नमस्कार मित्रांनो, तर आज आपण महाराष्ट्र शासनाचा खूप महत्त्वाचा शासन निर्णय म्हणजे जी आर समजून घेणार आहोत. हा जी आर खेळाडूंना मिळणाऱ्या पाच टक्के आरक्षणाशी थेट संबंधित आहे. तर आता खेळाडूंचे क्रीडा प्रमाणपत्र ब्लॉकचेन तंत्रज्ञानावर पडताळले जाणार आहे. नाव आहे क्रीडा ई-प्रमाण प्रणाली. हा जी आर आठ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी जारी करण्यात आला आहे. चला तर मग संपूर्ण माहिती सविस्तर समजून घेऊया. तर या शासन निर्णयाचा मुख्य उद्देश काय आहे? तर खेळाडूंना पाच टक्के आरक्षणाचा लाभ सुलभ आणि पारदर्शक पद्धतीने मिळावा, बोगस क्रीडा प्रमाणपत्रांना आळा बसावा, प्रमाणपत्र पडताळणीतील मानवी हस्तक्षेप कमी करावा आणि पडताळणी प्रक्रियेत होणारा उशीर टाळावा. म्हणूनच शासनाने आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे ए आय आणि ब्लॉकचेन टेक्नॉलॉजी यांचा वापर करून ही नवी प्रणाली विकसित केली आहे. तर क्रीडा ई-प्रमाण म्हणजे काय? क्रीडा ई-प्रमाण ही एक डिजिटल प्रमाणपत्र पडताळणी प्रणाली आहे. यामध्ये क्रीडा स्पर्धांचे सर्व रेकॉर्ड ब्लॉकचेनवर कायमस्वरूपी जतन होतील. एकदा माहिती अपलोड झाली की त्यात बदल होऊ शकणार नाही, म्हणजे इम्युटेबल. सर्व प्रक्रिया ऑनलाईन आणि ॲटोमॅटिक असतील. यामुळे बनावट प्र प्रमाणपत्रांचा प्रश्न कायमचा मिटणार आहे. नंतर क्रीडा संघटना व आयोजकांची जबाबदारी पाहूया. तर राज्य व राष्ट्रीय स्तरावरील क्रीडा संघटनांसाठी नवीन नियम. तर स्पर्धा संपल्यानंतर सात दिवसांच्या आत पुढील माहिती क्रीडा ई-प्रमाण पोर्टलवर अपलोड करणे बंधनकारक आहे. तर ती माहिती म्हणजे स्पर्धेचा अंतिम निकाल, सहभागी खेळाडूंची यादी, गुणपत्रिका आणि सर्व माहिती एक्सेल फाईलमध्ये. ही माहिती संघटनेच्या अधिकृत पदाधिकाऱ्यांनी डिजिटल सिग्नेचर म्हणजे डी एस सी किंवा स्वाक्षरीने प्रमाणित करावी लागेल आणि सात दिवसांत माहिती अपलोड न केल्यास संघटना आपोआप डिफॉल्टर ठरणार. खेळाडूंच्या नुकसानीची जबाबदारी संघटनेवर राहणार. तर खेळाडूंनी काय करायचे? तर खेळाडूंनी करायची प्रक्रिया खूप सोपी आहे. खेळाडूने आधार लिंक्ड I डीने sports dot Maharashtra dot G O V dot in या पोर्टलवर लॉग इन करायचे. आपल्या स्पर्धेची माहिती भरून ऑनलाईन अर्ज सादर करायचा. प्रणाली स्वतःच संघटनेने ब्लॉकचेनवर अपलोड केलेल्या रेकॉर्डशी माहितीची ॲटोमॅटिक पडताळणी करेल आणि कुठल्याही कार्यालयात जाण्याची गरज नाही, कागदपत्रे प्रत्यक्ष सादर करायची गरज नाही. नंतर प्रमाणपत्र कोण देणार? तर उपसंचालक मुख्यालय, क्रीडा व युवक सेवा, पुणे हेच अधिकारी प्रमाणपत्र जारी करतील. प्रमाणपत्रावर I T act दोन हजारनुसार डिजिटल सिग्नेचर असेल. प्रत्येक प्रमाणपत्रावर युनिक क्यू आर कोड असेल. एम पी एस सी किंवा भरती करणारी संस्था क्यू आर कोड स्कॅन करून पडताळणी करू शकते.
नंतर पडताळणीस किती वेळ लागेल? तर ब्लॉकचेन आणि स्मार्ट कॉन्ट्रॅक्टमुळे अर्ज केल्यानंतर तत्काळ किंवा कमाल चोवीस तासांत डिजिटल व्हेरिफिकेशन रिपोर्ट उपलब्ध होईल. नंतर अपीलची तरतूद पाहूया. जर प्रमाणपत्र रिजेक्ट झाले तर खेळाडूला तीस दिवसांत ऑनलाईन अपील करता येईल. पहिले अपील सहसंचालक क्रीडा आणि दुसरे अपील आयुक्त क्रीडा व युवक सेवा. अपीलवरील निर्णय देखील ब्लॉकचेनवर नोंदवला जाईल. तर मित्रांनो, भविष्यात एम पी एस सी आणि सर्व शासकीय भरतींसाठी हीच पद्धत लागू आहे. अर्जासोबत क्रीडा ई प्रमाणाची प्रत जोडणे बंधनकारक आणि याशिवाय खेळाडूचा अर्ज विचारात घेतला जाणार नाही. महाराष्ट्रातील सर्व पात्र खेळाडूंना ही प्रक्रिया लागू राहणार. तर मित्रांनो, हा जी आर खेळाडूंकरिता ऐतिहासिक निर्णय आहे. पारदर्शक, जलद आणि सुरक्षित प्रणाली आता लागू होत आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला या जी आरची पी डी एफ हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही या जी आरची पी डी एफ घेऊ शकता. आणि हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या जी आर अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका महत्त्वाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.